नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही आमच्या मूळ गावी गोंदनखेड, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आमचे आजोबा, मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं होतं की आमच्या आजोबांचं वय हे 100 वर्ष आहे. तुमचं वय 100 वर्ष आहे ना बाबा?
100 वर्ष आहे.
बघा, हे प्रत्येकासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. 100 वर्ष निरोगी राहण्यासाठी त्यासाठी तुम्हाला खूप मोठा त्याग करावा लागतो. त्यामध्ये तुम्हाला आजोबांनी पहिले लहानपणी कुस्त्या खेळलेल्या आहेत आणि आजही 100 वर्ष वय आहे तरीही त्यांना कोणत्याही प्रकारचा म्हणजे व्यसन नाहीये. चहा पित नाही, तंबाखू, पुडी, बिडी, सिगारेट या सगळ्या व्यसनांपासून दूर आहे. आजही शेतामध्ये जातात सकाळी उठून आणि आजही सर्व दात वगैरे सगळं अजून चांगलं आहे आणि डोळ्याने बऱ्यापैकी चांगलं दिसतं अजून. आणि सकाळी फिरायला वगैरे फेरफटका मारायला शेतामध्ये जातात. हा हा आमचा साहिल आहे, ही आमची तनू आहे, माझ्या बहिणीचे मुलं आहेत. आमची एकंदरीत फॅमिली एकदम मस्त आहे. दिवाळीच्या सणानिमित्त आम्ही जेव्हा येतो तेव्हा सर्वजण इथं एकत्र बसून आम्ही गप्पा मारत असतो. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये प्रत्येक दिवशी एक निबंध घेणार आहोत. आपण आपल्या आईवरती, वडिलांवरती, माझ्या शाळेवरती आपण निबंध घेतला. आपण आज कोणता निबंध घेणार आहे? मी तुम्हाला स्टोरी टाईप सांगणार आहे. काय की माझे आजोबा, हा तुम्हाला निबंध घ्यायचा आहे. मग सुरुवात कसं करायचं? आता मी माझे आजोबा हे आहेत, मग मी माझ्या आजोबांवर निबंध तुम्हाला सांगायला, स्टोरी सांगायला सुरुवात करतो. बघा, हे माझे आजोबा आहेत. माझ्या आजोबाचं नाव आहे तुकाराम नागरे. तुकाराम त्यांचं पूर्ण नाव आहे तुकाराम पुंजाजी नागरे आणि त्यांचं वय आता 100 वर्ष आहे, बरोबर आहे. मग त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काही नियम पाळून घेतलेले आहेत. ते म्हणजे त्यांनी निरोगी राहण्यासाठी रोज सकाळी ते व्यायाम करतात. त्यानंतर त्यांचा खूप मोठा प्रपंच आहे. त्यांना 3 मुलं आहेत. त्यापैकी एक सर्व्हिसला आहे, दोन्ही शेती व्यवसाय करतात. आणि बऱ्यापैकी आजोबांसोबत आमची आजी पण असते. आजी पण जिवंत आहे. आजीचं वय पण 80 वर्ष आहे. आणि त्यांच्या नजरेदेखत त्यांना जो त्यांचा मोठा प्रपंच आहे, आमचा सर्व कुटुंब, जवळपास आमच्या कुटुंबामध्ये 20 व्यक्ती राहतात. आणि आजोबांचं सांगायचं झालं तर आजोबा पहिल्यापासून खूप काबाड कष्ट करतात. आजोबांनी पहिले सालांनी लोकांची तर रोजंदारीने काम केलेले आहेत आणि आज पण ते त्याच तळमळीने गुरंढोरं शेतामध्ये घेऊन जातात आणि आजही त्याच तळमळीने ते काम करत असतात.
त्यांना देवाधर्माची आवड आहे. आमच्या घरात बऱ्यापैकी सर्वच मंडळी निर्व्यसनी आहेत. आमच्या घरासमोरच महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते मंदिर वगैरे दाखवल. मग आम्ही समोर संध्याकाळी तिथे हरिपाठ होत असतो, देवाचं नामस्मरण होत असतं. आणि या दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही सर्वजण तिथं बसून मंदिरामध्ये एकत्र येऊन गप्पा मारत असतो. ही माझ्या लहान बहिणीची मुलगी आहे तनू. तू कोणत्या क्लासमध्ये बेटा? तिसरी क्लासमध्ये आहे ती. आणि इथून जवळच गाव त्यांचं नारायणखेड गाव आहे. आपण खडकपूर्णा जो प्रकल्प आहे आमचा धरण, त्या धरणाला लागूनच त्यांचं गाव आहे. आणि छान मुलगी आहे, अभ्यास पण छान करते आणि हुशार आहे. आमचा साहिल पण आमच्या इथंच राहतो. इथून तो कोणत्या शाळेत, दीनदयाळ शाळेला आहे ना, दीनदयाळ शाळा देवराज आमचा जो तालुका आहे तिथे तो शाळेत जातो. आणि शाळेमध्ये गेल्याच्या नंतर रोज त्याचा अपडाऊन असतं. घरी आल्याच्या नंतर तो अभ्यास करतो आणि हुशार आहे आणि आज्ञाधारी मुलगा आहे. आणि त्याच्याबरोबर गावातील इतरही मुलं असतात, तिथं ते त्यांच्यासोबत तो ये जा करत असतो. त्यानंतर तो घरी आल्यानंतर आपल्या मामांसोबत शेतामध्ये हातभार लावण्यासाठी मिरची म्हणा, कापूस म्हणा वेचण्यासाठी, तोडण्यासाठी जातो. असा एकंदरीत आज्ञाधारी असा मुलगा आहे. आणि आमचे तर तनू तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर हा विराज पण आलेला आहे आमच्यासोबत. इकडे विराज, आज हा हे बघ, बाय करून दे तिकडे. हा विराज पण आमच्यासोबत आलेला आहे आणि आज आम्ही खूप खुश आहोत. आज आम्ही एका मंदिरावरती जाणार आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मी तुम्हाला तिथला व्हिडिओ काढून तुम्हाला शेअर करेल थोड्या वेळामध्ये. आताच्या या व्हिडिओमध्ये एवढ्यापुरतं इथे थांबतो. Viru Kidz Education channel मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.